आज शिवशक्ती बँकेची 26वी सर्वसाधारण सभा झाली. तर तुम्ही ह्या बँकेच्या विरोधात पॅनल लढवला होता, तुम्ही सभासद बी आहेत ह्या बँकेचे. तर तुमचं असं म्हणणं आहे की ह्या बँकेने तुमचं म्हणणं मांडायचं तर मांडून दिलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
ही सर्वसाधारण सभा आज झाली, पण मी चौकशी समिती जी जनरल बॉडीने आणि डायरेक्टर बोर्डाने ठराव करून बनवली ती त्याचा मेंबर आहे. तर ती इलेक्शनचा रेफरन्स आपण पुन्हा बोलू, मी त्याच्यावर सविस्तर सांगेन तुम्हाला. पण आज मी चौकशी समिती अधिकृत जी नेमलेली आहे जीबीने आणि डायरेक्टर बोर्डाने, त्याचा सभासद म्हणून उत्तर देतो. तर आमच्यावर जबाबदारी दिली होती की या बँकेच्या मागच्या जीबीमध्ये असं ठरलं, तुम्हाला मी ते लेखी दिलं आहे की मागच्या विषयांवर ज्या हरकती घेतल्या होत्या त्यांना मंजुरी कशी मिळणार, तर चौकशी समिती चौकशी करून दुरुस्त करेल चुका आणि त्याला अधीन राहून ही मागची सभा जी 25वी आहे ती या विषयांना मंजुरी देईल. मग आता त्याच्यानंतर आम्ही 2-3 महिने, एक वर्ष जवळजवळ मागच्या सप्टेंबरपासून, पण ही गठीतच झाली उशिरा 3-4 महिन्यांनी, तर 5-6 महिने काम करून आमचा अहवाल बनवला होता. मी होतो, अतुल गुंडेवार होते, देवडवार सर होते आणि चव्हाण आणि उमाटे सर होते. तर आम्ही त्याच्यावर 5-25 मिटिंग घेऊन आमचा अहवाल केला होता. फक्त त्याला फायनल स्वरूप द्यायचं होतं. परंतु जसं जसं अहवाल होतं तसं तसं आम्ही लोकांना सांगत होतो की ही ह्या चूक आहेत, तर तुम्ही दुरुस्त करून घ्या, वसुली करा. मग मार्चच्या आधी अहवाल देताना लोक म्हणले की मार्चपर्यंत सगळ्या वसुली होईल, आपण मार्च नंतर अहवाल देऊ, म्हणजे मग बरेचशी खातेदार क्लिअर होते, म्हणून आम्ही मंजुरी दिली. पण मार्च नंतर जेव्हा बसलो तेव्हा सहकारी जे माझे चौकशी समितीचे डायरेक्टर आहेत ते म्हटले की आम्हाला चेअरमन साहेबांनी सांगितले की तुम्ही काही करायचं नाही, मी बघतो आणि आम्ही तुमच्यात सहभागी होऊ शकत नाही. उमाटे सरांना म्हणलं तर फायनल मिटिंगमध्ये तुम्ही सगळी वस्तुनिष्ठ पुरावे आणा, म्हणजे एकदा त्याला मूर्त स्वरूप देऊ. तर ते म्हणले आम्हाला देता येत नाही, चेअरमननी सांगितले काही करू नका, माझं मी बघतो. त्याच्यानंतर मी हा अहवाल सगळ्या डायरेक्टर बोर्डांना यादव सरांच्या अध्यक्षतेखाली, जेव्हा चेअरमन नव्हते, अशा 2-3 मिटिंग घेऊन वाचून दाखवला. ह्याची सिरियसनेस बघून ह्या लोकांनी कन्वे केलं चेअरमनला. पण चेअरमनला हे लोक म्हणले अहवाल जीबीला पण हे द्यावं लागेल हा अहवाल. ते म्हणले तुम्ही काळजी करू नका. तर तेव्हा मला वाटलं असं कसं म्हणताय, परंतु आजची जी सभा गुंडाळली गेली किंवा त्या पद्धतीनं उरकली, ते त्यांचं प्लॅनिंग पहिल्यापासूनच होतं. त्याच्यामुळे तुम्ही काही करा, मी याच्यातून सही सलामत सुटणार याची खात्री अशी होती की 1 ते 12 विषय तुम्हाला पोचले का, मंजूर का आणि मंजूर. तर त्यावेळी त्यांनी भाडोत्री लोक आणली होती. आम्ही पहिल्यांदा ऑब्जेक्शन घेतलं होतं की फक्त सभासदांना घ्या, म्हणजे तुम्हाला जेव्हा मत मोजायची तेव्हा सोपं जाईल, परंतु ती मान्य केली नाही आणि जवळजवळ 70% बाहेरची भाडोत्री गुंड आणले होते आणि मंजूर का म्हणलं, सगळ्यांनी मंजूर म्हणलं आणि आम्ही म्हणलं मतदान घ्या, तर ती नाकारून राष्ट्रगीत सुरू केलं. तेव्हा आमची तोंड बंद झाली आणि कन्क्लूड झाली सभा. हे एकदम अन्यायकारक आहे. सर्वसामान्य सभासदावर वर्षातून एकदाच बोलायची संधी मिळते, ती हिरावून घेतलेली आहे. पण याची योग्यता आम्ही ठराविक त्यांची जी वरची DDR आहेत किंवा प्राधिकरण आहे, RBI आहे, त्यांच्याकडे मागणार आहोत. आणि इथं विषय संपलेला नाही, उलट आता इथून सुरुवात झाली आणि आम्ही काही करून ते बँकेची सुधारणा करायचा प्रयत्न शेवटपर्यंत सोडणार नाही. परंतु यांचा जो मानस दिसतोय तो आमची हुकुमशाही, एकाधिकारशाही आणि मनमानी याच्यात कुणी लक्ष घालायचं नाही असा दिसतोय, असा अर्थ निघतो. ठीक आहे, thank you.